श्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांना आणि त्यांना विनंती करते त्यांनी आपलं मनोगत व्यक्त.
भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, भीम. आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारमधले आणि संपूर्ण देशभर ज्यांच्या नेतृत्वाला, ज्यांच्या विकासाला जनता सलाम करते असं नेतृत्व माननीय नितीनजी आपल्या इसापूरमध्ये आले आहेत. एकदा या ठिकाणी असलेल्या सर्व नागरिकांनी जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू. नितीनजींनी आज मोठी देण आपल्या या इसापूर, पारशिवनी, दहेगाव जोशी आणि या या विकास कामाचं, ज्या रस्त्याचं, ज्या पुलाचं चार दशकं आपण वाट बघायचो, त्या चार दशकाच्या या अत्यंत महत्वाच्या कामाला आता सुरुवात होते आहे. नितीनजी त्यावर बोलतील, त्यांच्या विभागाचं काम आहे. पण या ठिकाणी व्यासपीठावरील आशिष जयस्वालजी, माननीय मल्लिकार्जुन रेड्डीजी, सुधाकरराव कोहळेजी, अशोक मानकरजी, डॉक्टर राजीव पोद्दारजी, अशोकराव धोटेजी, प्रकाशजी टेकाळे, मनोहरजी कुंभारे, संजय टेकाळे, सीमाताई गुडदे, देवीदासजी मदनकर, किशोरजी चौधरी, अशोकजी तांदुळकर, रामरावजी मोवाळे, किशोरजी मुसळे, रोहितजी मुसळे, नाना गुळ नानाजी गुडदे, आशिष फुटाणे, दिलीप धोटे, मंदार मंगळे, सुरेंद्रजी शेंडे, संदीप उपाध्याय, सुधाकरजी मेंगर, गजाननजी आसोले, मान्य श्री तांदुळकरजी, विवेक तांदुळकरजी, पवन बोंडेजी, इमेश्वर यावलकरजी, प्रमोद पिंपळे, छायाताई ढोले, प्रतिभाताई गायकवाड, विलासजी ठाकरे, अनेक मान्यवर खाली सुद्धा बसलेले आहेत. आपले सरपंच लाडेजी बसलेले आहेत, लांडेजी बसलेले आहेत, बावनकरजी, अनेक लोक बसलेले आहेत. बंधू भगिनींनो, या पुलाकरता स्वर्गीय नारायणराव तांदुळकरजी पासून अनेक मान्यवरांनी खूप प्रयत्न केले आहेत, चार दशक प्रयत्न केले आहेत.
आणि खऱ्या अर्थाने आपलं सर्वांचं भाग्य आहे, नशीब आहे की आपल्या सर्वांच्या परिवाराचे घटक असलेले, आपल्या परिवाराचं ज्यांचं कौटुंबिक नातं आहे, अशा नितीनजींनी या ठिकाणी या विषयाची दखल घेतली. आणि बघा, आज आपल्या जीवनाचं संपूर्ण परिवर्तन करणारा हा रस्ता आणि पूल या ठिकाणी त्याचं काम सुरू झालं. या मार्गाने जेव्हा पूर्ण होईल तेव्हा शेतकरी, शेतमजूर आणि या भागातल्या संपूर्ण आर्थिक परिस्थितीचं त्या ठिकाणी सुधारणा होईल. म्हणजे पारशिवनीचा शेतकरी पाऊण तासाच्या आतमध्ये नागपूरच्या मार्केटमध्ये पोहोचेल, एअरपोर्टला पोहोचेल, नागपूरच्या रेल्वे स्टेशनला पोहोचेल. खरं तर नितीनजींनी या नागपूर सावनेर, नागपूर इसापूर, नागपूर दहेगाव जोशी या रस्त्याच्या करता जे एक युग परिवर्तन केलं आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. मला आठवतं, जेव्हा मी पालकमंत्री होतो, नितीनजीकडे गेलो, नितीनजीला विनंती केली की आम्हाला एक असा नॅशनल हायवे करून द्या ज्या नॅशनल हायवेनी नागपूर जिल्ह्याचं चित्र बदलेल. बघा, आज मला अभिमान आहे, सर्वात जास्त फायदा सावनेरला झाला, पारशिवनीला झाला. आपल्या सावनेरपासून तर आपला खापा, खापापासनं कोथुर्णा, कोथुर्णा ते पारशिवनी, पारशिवनी ते आंबळी फाटा, आंबळी फाट्यावरनं रामटेकला गेलो तर रामटेक खात, खात भंडारा, भंडाऱ्यावरनं अड्याळ, अड्याळवरनं पवनी, पवनीवरनं भिवापूर, भिवापूरनं उमरेड, उमरेडवरनं कुई, कुईवरनं कामठी, कामठीवरनं खापरखेडा. हा दोनशे पस्तीस किलोमीटरच्या नॅशनल हायवे एका जिल्ह्यात मान्य नितीनजींनी दिला आणि दोन हजार कोटी रुपयाचं काम त्या ठिकाणी आपण बघा, अनेक वर्ष लोकांनी राजकारण केलं, पण कधी हा इतका मोठा नॅशनल हायवे होईल आणि या जिल्ह्याचं परिवर्तन होईल. मला नितीनजीचा आभार मानायचा आहे की त्यावेळी पालकमंत्री असताना नितीनजींनी सांगितलं, एक असा रस्ता करून घ्या जिल्ह्याला ज्या जिल्ह्याचं परिवर्तन झालं पाहिजे. बंधू भगिनींनो, आपण बघितलाय, नितीनजीला काही वेगळं सांगायची, वेगळं मांडायची गरज नाहीये. खरं तर या जिल्ह्याचा छोटासा छोटा कार्यकर्ता नितीनजी पालकमंत्री असताना आपापल्या गावातले रस्ते करून जायचा, आपापलं त्या ठिकाणी भागामध्ये काम करायचा आणि या जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठी शक्ती रस्त्याच्या माध्यमातून या जिल्ह्याचं परिवर्तन झालं. आज या जिल्ह्यामध्ये जेवढे रस्ते आहेत, या जिल्ह्यामध्ये जेवढे पूल आहेत, म्हणजे नितीनजीच्या सार्वजनिक बांधकाम मंत्रीपासून तर आजच्या दिवसापर्यंत एकही रस्ता, पूल, एकही असा रस्ता नाही आहे ज्याच्यामध्ये नितीनजींचा वाटा नाही आहे. नितीनजीच्याच नेतृत्वामध्ये आज संपूर्ण नागपूर जिल्हा हा, हा विदर्भ, हा महाराष्ट्र पुढे जातो आहे. आपण कधी विचार केला होता कळमेश्वर धापेवाडा एमपी हा रस्ता होईल? कधी विचार केला होता नागपूर काटवेल पाडळसिंगा अमरावती रस्ता होईल?
कधी विचार केला नाही आपण नागपूर कामठी रस्ता होईल, कधी विचार केला नाही की मानकापूरचा उड्डाणपूल होईल. आपले लोक हार्टअटॅकनं मरून जायचे पण नागपूरला पोहोचू शकत नव्हते. आज सावनेर बघा, त्या ठिकाणी धापेवाडा बघा, जे जे खापरखेडा बघा, जे जे या ठिकाणी तुम्हाला रस्ते दिसत आहे त्याच्यात एकमेव व्यक्तीचं नाव आहे, त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे माननीय नितीन गडकरीजी. आणि म्हणून आपल्या सर्वांना आज एक आश्वासक म्हणजे आपल्याला जिथे जिथे विकास आणि जिथे जिथे आपल्याला आधार पाहिजे, मग कौटुंबिक आधार असेल, कोरोनाच्या संक्रमणामध्ये आज हजारो लाखो लोकांचे जीव वाचवण्याचं काम नितीन गडकरी साहेबांनी केलं. त्या काळात तर अशी परिस्थिती निर्माण झाली होती की नितीनजींनी जर ऑक्सिजन नसतं आलं, नितीनजींनी त्या ठिकाणी आपलं संपूर्ण शक्तीपणा नसती लागली, नितीनजीने आपली शक्तीपणा नसती लावली, हजारो जीव गमवावे लागले असते. या नागपूर जिल्हा शहराचे, विदर्भाचे, महाराष्ट्राचं जीव वाचवण्याचं काम माननीय नितीन गडकरी साहेबांना कोरोनाच्या संक्रमणामध्ये केलं. संपूर्ण लोकांचा त्या ठिकाणी आधार त्यांनी दिला. खरं तर जेव्हा त्यांनी हार्टचे ऑपरेशन केले, त्यांनी त्या ठिकाणी हँडिकॅपला मदत केली. मला असं एकही क्षेत्र दिसत नाही, कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, I T, triple I T, I I T या नागपूर जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये असं एकही शिक्षणाचं क्षेत्र नाहीये जे नितीनजींनी आपल्यासाठी दिलं नाहीये. या ठिकाणी I I am असेल, ट्रिपल I T असेल, सिम्बॉसिस असेल, म्हणजे पुणे मुंबईच्या सर्व शिक्षण संस्था ज्या आपल्या मुलांना हैदराबादला जावं लागत होतं, ज्या मुलांना शिक्षणाकरता संपूर्ण नागपूर जिल्ह्यात एकही व्यवस्था नव्हती, आज नागपुराचं भूषण माननीय नितीनजीच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्रातले, देशातले सर्वात चांगले कॉलेजेस, शाळा कुठे असेल तर नागपूरमध्ये आणण्याचं काम माननीय नितीनजींनी केलं. आणि बंधूंनो, मिहानसारख्या प्रकल्पामध्ये दीड लाख पोरांना नोकऱ्या लावण्याचं काम माननीय नितीनच्या नेतृत्वात विदर्भातल्या लोकांचं झालं. एक हजार गोष्टी सांगता येतील, तेवढा वेळ नाहीये, पण खऱ्या अर्थाने या नागपूर जिल्ह्यामध्ये आज जे सकाळपासून मी बघतोय, जे नितीनजी निघाले, प्रत्येक गाव न गाव, खेडी न खेडी रस्त्यावर नितीनजीचं स्वागत करण्याकरता उभी होती. आम्ही जेव्हा दहेगाववरनं किशोर चौधरीच्या गावात निघालो तेव्हा गाव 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 निघून त्या ठिकाणी जेव्हा पोहोचलो दहेगाव जोशीला, दहेगाव जोशीपर्यंत जो आनंद नागपूर जिल्ह्याच्या जनतेच्या मनात आहे, नितीनजी सारखं नेतृत्व आपल्या सर्वांकरता अत्यंत या ठिकाणी आधार देणार आहे. आणि म्हणून नितीनजीच्या नेतृत्वामध्ये पुन्हा हा विदर्भ, हा नागपूर जिल्हा, हा सावनेर तालुका खऱ्या अर्थाने पुढे जाण्याकरता आपल्याला सर्वांना नितीनजीची गरज आहे. आणि म्हणून आजच्या दिवशी मला अभिमान आहे, या ठिकाणी नितीनजी येत असताना आज त्या ठिकाणी सर्वात मोठा निर्णय काय केला, आज आज त्यांनी कोळसा मंत्र्याची बैठक घेतली आणि कोळसा मंत्र्याची बैठक घेऊन जेवढे वलनी सिल्लेवाडामध्ये सरकारी क्वार्टरमध्ये लोक राहतात, वल्ली गाव ज्या ठिकाणी आहे, सिल्लेवाडा आहे, त्या ठिकाणी एक चांगली टाउनशिप डब्ल्यू सी एलच्या माध्यमातून बांधकाम करून या भागातल्या लोकांना, संपूर्ण लोकांना घरे देण्याचा निर्णय आज नितीनजीच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी झाला. हे संपूर्ण जुने क्वार्टर तोडून चांगले क्वार्टर बांधकाम करायचे डब्ल्यू सी एलच्या माध्यमातून आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या भागातल्या गरीब माणसाला घरं मिळाले पाहिजे. आणि त्या ठिकाणी तुटल्या फुटल्या घरात राहणाऱ्या आतापर्यंत त्याची कोणी चिंता केली नाही. तीस तीस वर्ष लोकांनी, वीस वीस वर्ष आमदार म्हणून फक्त मतं घेतली. ते लोक जे रिटायर होऊन गेले डब्ल्यू सी एलचे, त्यांना घरं नाही आहे, ते त्या ठिकाणी कुठल्या घरात राहतात आहे. त्या सर्वांना आधुनिक कॉलनी करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आणि हे करत असताना मला या ठिकाणी अभिमान वाटतो की नितीनजी जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा तेव्हा परिवर्तन होतं. आज या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असेल, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल, पांधन रस्त्याची योजना असेल, या संपूर्ण योजनेला आणि इतकंच आशिष जयस्वाल या ठिकाणी आहे, महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये नितीनजी कधी पन्नास चौपन्न, तीस चौपन्न, व्ही आर ओडीआर यायचे नाही, पण तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतल्यानंतर, केंद्रामध्ये बैठक घेतल्यानंतर महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला. आता व्ही आर ओडीआर रस्ते हे जिल्हा परिषदेच्या मालकी जरी असतील, पण या रस्त्याला महाराष्ट्राच्या बजेटमध्ये घेण्याकरता महाराष्ट्र शासनाकडे खऱ्या अर्थाने मदत करणारे कोणी असेल तर माननीय नितीन गडकरी साहेब आहे, माननीय नितीन गडकरीजी साहेब आहेत. आज या ठिकाणी देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र पुढे जातो आहे. आज मला अभिमान आहे, नागपूर जिल्ह्याची डीपीसी नितीनजी दोनशे वीस कोटी रुपयाची होती, अनेक वर्ष सरकार होती. जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री, तुम्ही त्या ठिकाणी केंद्रात मंत्री झाल्यानंतर मला ज्या पद्धतीने अधिकार मिळाले त्यावेळी आपण ही डीपीसी सातशे सत्तर कोटीची केली आणि डीपीसीच्या माध्यमातून पांधन रस्त्यापासून याच विधानसभेला, त्यात मला नाव घ्यायचं नाही आहे, याच विधानसभेमध्ये मी पाच वर्ष जेव्हा मागच्या सरकारमध्ये पालकमंत्री होतो तेव्हा सव्वाशे कोटी रुपये प्रतिवर्ष पालकमंत्री म्हणून या विधानसभेला देण्याचा आपण निर्णय घेतला. आणि आता तर माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात पालकमंत्री म्हणून आता नागपूर जिल्ह्याला बाराशे कोटी रुपयाची डीपीडीसी या ठिकाणी आली आणि या डीपीडीसीच्या माध्यमातून संपूर्ण विकास कामाचे निर्णय त्या ठिकाणी होत आहे. आज मला अभिमान आहे, एकीकडे माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये इकडे मोदींच्या नेतृत्वामध्ये केंद्रात कामं सुरू आहे. कालच शेतकरी सन्मान योजनेचा नितीनजी मोदीजींनी यवतमाळमधनं, वाशिममधनं, पोहरादेवीच्या पवित्र स्थळावरनं, पोहरादेवीच्या आई महालक्ष्मी जगदंबेच्या या नवरात्राच्या पावन पर्वावर माननीय मोदीजी परवा आले आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा सन्मान निधीचा हप्ता त्या ठिकाणी दिला.
माननीय मोदींच्या नेतृत्वामध्ये आज नितीनजीच्या नेतृत्वामध्ये केंद्र सरकार मोठ्या प्रमाणावर काम करत आहे, ते आता वेगळं सांगायची गरज नाही. पण मला अभिमान आहे महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारवर, देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदे सरकारने अत्यंत महत्वाचा निर्णय घेतला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा निर्णय घेतला. या निर्णयामुळं अडीच कोटी माझ्या लाडक्या बहिणी यांना आता अठरा हजार रुपये वर्षाचे मिळणार आहे. एका घरात दोन बहिणी असतील त्यांना छत्तीस हजार रुपये मिळणार आहे. एका वर्षात अठरा हजार रुपये, दोन वर्षात छत्तीस हजार रुपये आमच्या लाडक्या बहिणीला मिळणार आहेत. आणि आमच्या सरकारने, देवेंद्रजीच्या आणि एकनाथजीच्या सरकारने, नितीनजी आपण त्याचं खऱ्या अर्थाने अभिनंदन केलं पाहिजे. जर आपलं सरकार जर आलं आणि सावनेरच्या जनतेने आपल्याला साथ दिला, जसं तुम्ही सावनेरच्या जनतेला साथ देताय त्याप्रमाणे सावनेरच्या जनतेने आपल्याला साथ दिला तर महाराष्ट्रातलं सरकार पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आहे. आणि बंधूंनो, काल तर मला वाईट वाटलं, हा राजकारणाचा स्टेज नाही आहे, हा शासकीय आहे, पण वाईट या गोष्टीचं वाटतं. काही लोकांना असं म्हटलं की आमचं सरकार बदलवू, म्हणजे आत्ताचं सरकार बदलवू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं सरकार बदलवू, आम्ही त्या ठिकाणी देवेंद्रजीचं सरकार बदलवू आणि हे सरकार बदलवून काय करू, तर त्यांनी सांगितलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू. काही लोक तर हायकोर्टात गेले. बंधूंनो, या ठिकाणी इतकी चांगली योजना मध्य प्रदेशमध्ये योजना सुरू आहे, छत्तीसगडमध्ये आपलं सरकार योजना सुरू आहे, आसाममध्ये आपलं सरकार योजना सुरू आहे. खऱ्या अर्थाने ज्यांनी ज्यांनी सरकार बदललंय त्या ठिकाणी योजना बंद पडली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, जे सरकार चांगलं काम करताय, मोदींच्या नेतृत्वात नितीनजी त्या ठिकाणी अहोरात्र मेहनत करताय, एकनाथच्या सरकारमध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये योजना होतात आहे, मला अभिमान आहे. या ठिकाणी मी पालकमंत्री होतो, ऊर्जा मंत्री होतो, नितीनजी तुम्ही मला कितीदा तरी कितीदा म्हटलं, कितीदा तरी नितीनजीने मला सांगितलं, अनेक वेळा सांगितलं आणि सांगितलं की शेतकऱ्याचं विजेचं बिल माफ केलं पाहिजे. मी ऊर्जा मंत्री म्हणून अनेक वेळा निर्णय घेण्याचा विचार केला. खूप मोठं त्या ठिकाणी बर्डन होतं, पासष्ट हजार कोटी रुपयाचं बर्डन होतं. पण मला एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारचं आणि खास करून देवेंद्रजी हे जे ऊर्जा मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहे, नागपूरचे पालकमंत्री आहे, आपण या शेतकऱ्यांनी खऱ्या अर्थाने लाडका भाऊ म्हणून जर काही केलं असेल तर चौवेचाळीस लक्ष शेतकऱ्याचं विजेचं बिल माफ करण्याची योजना माननीय देवेंद्रजींनी सरकारने करून दाखवली. चौवेचाळीस लक्ष शेतकऱ्याचं वीज बिल माफ झालं. परवा झिरो बिल सुरू झाले आणि सरकारने ठरवलं आहे सावनेरच्या जनतेने जर डॉक्टर पोद्दारजी आपल्याला साथ दिली, कुंभारजी आपल्याला साथ दिली, धोटे साहेब जर साथ दिली सावनेरच्या जनतेने, तर माझा गॅरंटी आहे, माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे, पुढचे पाच वर्ष जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत शेतकऱ्याला एकही विजेचं बिल येणार नाही. झिरो विजेचे बिल येतील पुढचे पाच वर्ष, झिरो विजेचे बिल येणार आहे. आणि एवढंच नाही तर नितीनजीचा आग्रह आहे की शेतकऱ्याला दिवसाने वीज मिळाली पाहिजे. नितीनजी, आता ज्या पद्धतीने सोलर प्रोजेक्ट येत आहे, मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना येत आहे, तुम्ही केंद्रातनं त्या ठिकाणी मदत करताय, अपारंपरिक ऊर्जा मंत्रालय मदत करताय, सात लाख सोलर पंप तुम्ही दिले आहेत, सात लाख सोलर पंप केंद्र सरकार राज्य सरकारने दिले परवा. या सोलर पंपाच्या आणि ज्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प टाकणार आहे, शेतकऱ्यांना एक लाख रुपये हेक्टरी जर पडीत जमीन असेल तर त्यांना रेंट मिळणार आहे. जर शेतकऱ्यांनी आपली जमीन रेंटवर दिली तर त्यांना एक लाख रुपये हेक्टरी त्या ठिकाणी रेंट मिळणार आहे. या जमिनीवर सोलर प्रकल्प टाकून पुढच्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना दिवसाने वीज मिळणार आहे. दिवसाने वीज, रात्री विजेची गरज पडणार नाही, अशी वीज त्या ठिकाणी सरकार देणार आहे. आणि म्हणून एकीकडे शेतकऱ्याला वीज बिल माफी असेल, दुसरीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, अशा अनेक गोष्टी. परवा तर सरकारने निर्णय घेतला. आता आमच्या बहिणींच्या खरं तर अभिनंदन केलं पाहिजे ज्यांनी मागणी केली होती. आमच्या या ठिकाणी विद्यार्थिनी आहेत, मुली आहेत, आता एमबीबीएस करू द्या, एमडी होऊ द्या, डॉक्टर होऊ द्या, वकील होऊ द्या, आमच्या विद्यार्थिनीला एकही पैशाची फीस लागणार नाही. डॉक्टर बनेल तर मोफत सरकार बनवेल, वकील बनवेल तर मोफत सरकार बनवेल, एकही रुपयाची फी आता सरकार घेणार नाही, असा एक निर्णय त्या ठिकाणी झाला. मला या ठिकाणी खूप सांगता येईल, पण नितीनजींना सांगायचं आहे, बोलायचं आहे. पण नितीनजी, काही गोष्टी या ठिकाणी करण्याची गरज आहे. या विधानसभेमध्ये अनेक लोक राजकारण करून गेले, अनेक लोकांनी मतं घेतले, मताचं दान घेऊन लोक पडून गेले, पण आपण सर्वांनी मताचं कर्ज घेतलं. तुमच्यासारखा दूरदृष्टी असलेला नेता या ठिकाणी आहे. तुम्ही जर याच्यात लक्ष टाकलं तर निश्चितपणे सावनेर विधानसभेला, रामटेक विधानसभेला फायदा होऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला माळेगावला नितीनजी, माळेगावला मालेगावला नितीनजी खूप ऍक्सिडेंट होतात. मी ठेंगलाय त्या ठिकाणी घेऊन गेलो, या ठिकाणी अधिकाऱ्यांना घेऊन गेलो. मालेगावमध्ये नितीनजी अर्जंट उड्डाणपुलाची गरज आहे. त्या ठिकाणी उड्डाणपूल बांधला तरच त्या ठिकाणी तिथली जीवहानी थांबू शकतं. त्या ठिकाणी बोगदा बांधून काही उपयोग नाही आहे, बोगदा बांधून काही होणार नाही, छोटासा ब्रिज बांधून काही होणार नाही. त्या ठिकाणी उड्डाणपुलाची गरज आहे. तो उड्डाणपूल पाईपचा उड्डाणपूल झाला पाहिजे, त्या ठिकाणी आपल्याला कॉलमचा उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण माळेगाव वस्ती ही अत्यंत महत्वाची वस्ती आहे. अनेक जीव लोकांनी गमावले आहेत नितीनजी, अनेक जीव गमावले आहेत. माझी विनंती आहे, एवढं जीव जाण्याचं काम वाचवा आणि माळेगावला त्या ठिकाणी मालेगावला उड्डाणपूल त्या ठिकाणी करून द्या, एवढीच विनंती माझी या ठिकाणी आहे. आपल्याला खापरखेडा नगर परिषद करण्याचा निर्णय होत नाही आहे. खापरखेडा नगरपालिका जरी आपल्या अधिकारात नाही आहे, पण मी सांगितलं आहे की तुम्ही जर सावनेरच्या जनतेने साथ दिली, जसं काल येरखेडामध्ये विरोध केला, येरखेडा नगरपालिका करण्याकरता विरोध केला तिथल्या लोकांनी, तिथल्या ग्रामपंचायतीनी, पण आम्ही ठरवलं आहे खापरखेडा वलनी हे पुढच्या काळात नगर परिषद झाली पाहिजे, याकरताही पुढच्या काळात आपल्याला काम करायचं आहे. नितीनजी अनेक वर्ष झाले, मागच्या वर्षी तुम्ही बैठक घेतली, पण पाटण सांगवीचा टोल नाक्यावर मात्र वसुली चालूच आहे. म्हणजे इतकी मोगलशाही आहे नितीनजी, काही त्या ठिकाणी असामाजिक तत्वाचे लोक सुद्धा बसून रात्री त्या ठिकाणी जबरदस्तीनं कॉलर पकडून लोकांकडनं पैसे घेत आहे. खऱ्या अर्थाने या लोकांना जेलमध्ये टाकायची गरज आहे. या ठिकाणी पाटण सांगवीचा टोल त्या ठिकाणी बंद करण्यासाठी आपण थोडा पुढाकार घ्यावा. आज मला अभिमान आहे की सावनेरमध्ये सावनेर नगरपालिका जी डब्ल्यू सी एलच्या माईनवर दाखवलेली आहे, चाळीस वर्षापासनं अनेक लोक आमदार खासदार होऊन गेले, पण ती नगरपालिकेचं रिझर्वेशन टाकल्यामुळे डीपी प्लान होत नाही. पण आज चांगला निर्णय झाला. आज नितीनजींनी एक चांगला निर्णय सावनेर नगरपालिकेकरता करून दिला. आता कोळसा मंत्र्यांनी असं म्हटलं, पुढच्या दहा दिवसामध्ये सावनेरच्या नगरपालिकेचं रिझर्वेशन डब्ल्यू सी एल काढून नगरपालिकेचे सर्व घर मुक्त करणार आहे. हाही निर्णय आज नितीनजींनी करून दिला. खऱ्या अर्थाने नितीनजी आज सावनेर करता खूप घेऊन आले आहेत. बंधूंनो, कोच्ची बॅरेजचंही काम त्या ठिकाणी पूर्ण व्हायचं आहे, तेही बॅरेजचं काम पुढच्या काळात करायचं आहे. आणि एक शेवटची मागणी नितीनजी, इतक्या मागण्या मी करतो आहे, तुम्हाला वाटत असेल की या बैठकीला मी आलो आहे पण मागण्यात मागण्या सुरू आहे, पण या सावनेर विधानसभेला काही कोणी वाली नाहीये. या सावनेर विधानसभेचे वाली कुठे गेले तुम्हाला माहिती आहे? अरे भाई सांगाल की नाही? मी मागणी करू का नाही करू? शेवटची मागणी नितीनजी आहे. पाटेल सावंगीपासून सिंदेवाहीचा रस्ता नितीनजी त्रेचाळीस किलोमीटरचा रस्ता आहे, जो रस्ता चाळीस वर्षापासून लोक वाट बघताय. पाटण सांगवीवरून सिंदेवाही सरळ मध्य प्रदेशमध्ये जाणारा रस्ता, ज्यातनं तीस पस्तीस गावं जुळल्या जाणार आहे. नितीनजी असा सरळ रस्ता आहे की पाटण सांगवी निघाला का सरळ सिंदेवाहीला पोहोचल्याशिवाय राहणार नाही. अरे जोडा टाळ्यावाळा वाजवान का नाही तुम्ही? इतका मोठा रस्ता मागतोय त्रेचाळीस किलोमीटरचा, व्यासपीठावरच्या नेत्यांना पाहिजे नाही का रस्ता? मागू की नाही मागू? अरे दोन्ही हात वर करून सांगा, मागू की नाही? तुम्ही जर असे बसाल तर काय मागणार आहे मी? अरे पाटण सांगी सिंदेवाही रस्ता पाहिजे की नाही पाहिजे? हा, ते करून द्यायला लावतो नितीनजी. पाटण सांगीपासून सिंदेवाही त्रेचाळीस किलोमीटरचा रस्ता, हा रस्ता झाला तर सावनेर विधानसभेचं चित्र पलटल्याशिवाय राहणार नाही. हा रस्ता सुद्धा आपण करून द्यावा अशी विनंती मी आपल्याला करतो. खऱ्या अर्थाने आमचे भाग्यविधाते, आमच्या विदर्भाचे सुपुत्र, आमच्या नागपूरचे सुपुत्र, ज्यांनी आपल्या सर्वांना आधार दिला, त्या नितीनजीचं पुन्हा मनापासून स्वागत करतो. आणि बंधू भगिनींनो, तुमचा आशीर्वाद आमच्यावर ठेवा. तुमच्या मताचं कर्ज कधी आम्ही वाया जाऊ देणार नाही. तुमच्या मताचं कर्ज पाच वर्ष इमानदारीनं काम करून, जसं नितीनजींनी मतं घेतले, पण बघा आज नागपूरमध्ये इंटरनॅशनल शहर म्हणून नागपूर शहरात देशाच्या नकाशावर आलं. पुढच्या काळामध्ये सावनेर विधानसभा सुद्धा विदर्भातलं सर्वात चांगली विधानसभा आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.